हा, माझं नाव संदीप भीमराव राऊत, गाव हिवरा मुरादे, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. तीस ऑगस्टला माझ्या मुलाला सर्पदंश झाला होता. मी इरविन हॉस्पिटलला घेऊन आलो तिला. त्यावेळी तिच्या उपचाराकरता मला बऱ्याच अडचणी आल्या. त्यानंतर मी वानखडे, आपले अनिलजी वानखडे यांना फोन लावला. त्यांनी सोनालीताईचा मला नंबर दिला. सोनालीताई लगेच झाकेत सकाळीच धावत आल्या आणि त्यांनी माझ्या मुलीसाठी I C U उपलब्ध करून दिला. आज जो माझ्या मुलीचा जीव दिसत आहे, आमच्या डोळ्यांत दिसत आहे, ती सोनालीताईची पुण्य आहे.
अं, नेमकं काय झालं होतं?
अ, तिला सर्पदंश झाला होता रात्री दोन वाजता.
दोन वाजता. त्याच्यानंतर
त्यानंतर आम्ही तिला इरविन हॉस्पिटलला घेऊन आलो.
हं.
हॉस्पिटलला घेऊन आल्यानंतर अ, तिला म्हणजे योग्य उपचार मिळाला नाही.
तर योग्य उत्तर मिळाला नाही हे तुमचं म्हणणं आहे.
नंतर
म्हणजे काय झालं होतं? म्हणजे डॉक्टर अवेलेबल नव्हते का काय?
अ, आम्ही आम्ही इथं घेऊन आलो तिला. डॉक्टरांनी आम्हाला इरविनमधून पी डी एम सीला पाठवलं. पी डी एम सीमध्ये आल्यानंतर इथं बेड उपलब्ध नव्हता. इथून आम्हाला परत पारिजात हॉस्पिटलला जावं लागलं. तेवढा माझ्या मुलीचा वेळ वाया गेला. तेवढ्या वेळात माझ्या मुलीचा जीव दगावू शकला असता. ते दाबतात त्याला काय म्हणतात, ते दाबायच्या याच्यावर घेऊन आलो होतो आम्ही तिला.
हां हां हां.
ते त्यावेळीच जर आम्हाला तिथं उपलब्धता करून दिली असती त्यांनी I C यूची, तर आज एवढी गंभीर परिस्थिती झाली नसती.
हं.
सोनालीताई आल्यानंतर त्यांनी आम्हाला I C U उपलब्ध करून दिला, डॉक्टर उपलब्ध, पवार डॉक्टरांनी बरंच ध्यान दिलं. त्यानंतर इरविन हॉस्पिटलला, त्यानंतर ऋतुराजजी देशमुख सर इरविन हॉस्पिटलला भेटायला आले, त्यांनी बरंचसं लक्ष दिलं.
कुठं? इरविन हॉस्पिटलला. आता कशी काय कंडिशन आहे मुलीची?
आता ती उठून बसते, जेवण करते, चालायला तिला अडचणी होतात. तिच्यासाठी आता मेडिसिन चालू आहे.
सरकारकडे काही मागणी आहे तुमची?
सरकारकडे एवढीच मागणी आहे की लहान मुलांचा I C U जो ताईंनी सांगितला त्याकडे शासनानं लक्ष द्यावं आणि गोरगरीब लोकांच्या समस्या आहे त्या दूर होतील त्या.
हां.